ह्या मशीनीला चाकं पण नसतात, तरी पण हे एवढं पळते. आणि ते कसं, चला तुम्हाला पुढे सांगतो. सकाळी तर सगळं आवरून तेन की नाही मळ्याकडे गेलतो. मळ्यातून पहिल्यांदा आपल्या बेबीकॉर्न मध्ये एक चक्कर मारलो. तिथनं मग पुढे आपल्या मोठ्या मक्याकडे आलो. आणि ह्या मक्याला तर 3 महिने झाले, त्याच्यामुळे आता कणसं पण भरल्या. आता मग अनेक महिना गेला की नाही हे सगळं काढायला पण येतंय. तिथनं मग नंतर आपल्या बागेकडे पण गेलो. पावसामुळे तेन की नाही सगळं पानं पण पडूनच गेलं. झालं आता तसं पण की नाही 15 दिवसात छाटणी पण करायची आहे. खरं पण छाटणीच्या अगोदर की नाही इथं सगळं खत पण टाकून घ्यायचं आहे. आणि मधलं जे गवत आहे की नाही त्यावर सगळं रोटर मारायचं. आणि आता ही तर कामं चालूच आहेत, पण आपलं दुसरं एक काम चालू आहे, ते म्हणजे घर बांधायचं. त्यातलं मग आता आपला पाया भरणीचा टप्पा चालू आहे. सगळं असं की नाही मुरुम तेन सगळा भरून घेतलेला, त्याचीच की नाही असं आज दुपारी लेवल करून घ्यायची होती. त्यामुळे असं बेडगं तेन घेऊन की नाही भराभर असं लेवल पण करून घ्यायला चालू केलं. मग तेवढंच जरा असं लेवल करून की नाही दादाने मशीन पण चालू केली. तेवढ्या तिकडे मग हळूच लाजत लाजत की नाही आपला डॉगेश भाई माझ्या जवळ आला. आणि आता घर बांधायला म्हटल्यावर तर पार्टी बिर्टी मागते काय असं वाटायला तर, पण नाही, तसं काय केलं नाही. नुसतं असं हातात हात देऊन की नाही असं कॉंग्रॅच्युलेशन म्हणला. बरं ते जाऊ दे, तुम्हाला हे मशीन कसं काम करते ते सांगायचं राहिलेच की. आता ह्याला की नाही आमच्या इकडे धुमस मशीन असं म्हणतात. त्याच्या मागं असं स्प्रिंग असतं आणि असं पुढल्या साईडला की नाही हे दोन गट्टू असतात. आणि जसे इंजिन चालवून फिरायला चालू करते तसेही पुढले दोन गट्टू की नाही असं उचलून हाताळायला चालू करते आणि असं माती खाली दाबत की नाही असं पुढे पुढे सरकते. बाकी मग तेवढंच एक तासाभरात की नाही आमचे सगळं लेवल पण करून झालं. चला मग आजच्या पुरती एवढंच, भेटूया आपण पुढल्या ब्लॉग मध्ये.